एकदा माता पार्वती कैलासावर भ्रमण करीत होत्या, त्यावेळी त्यांची नजर पृथ्वीलोकावर पडली.
सेठजी, हे माल गाडीतून उतरवले आहे.
अरे, हे घे तुझ्या आजच्या कमाईचे 200 रुपये.
संपूर्ण दिवस कष्ट करून फक्त हे 200 रुपयेच कमावले. आता यातून 50 रुपये दुधासाठी, 50 रुपये भाज्यांसाठी, उरलेले 100 रुपये जे पुढील 3 दिवस भागवायचे आहेत.
हा, झाले बराबर 50,000 रुपये. आता हे तिजोरीत ठेवतो.
नाही भाऊ, ही खूप महागडी साडी आहे. एखादी स्वस्त दाखवा.
हो, ही घ्या 150 रुपयांची साडी.
ठीक आहे.
भाऊ, या तिन्ही साड्या पॅक करा. हे घ्या 5000 रुपये.
माता पार्वती गरीब व श्रीमंत दोघांकडे पाहत होती.
शेवटी ज्याला हवे ते त्याला मिळत नाही आणि ज्याच्याकडे आधीच आहे त्यालाच अधिक मिळते. या प्रश्नाचे उत्तर तर महादेवच देऊ शकतात.
पृथ्वीवरील हे दृश्य पाहून माता पार्वती भगवान शंकराकडे गेल्या.
महादेव, मी पाहिले की पृथ्वीवर जो मनुष्य आधीच गरीब व दुखी आहे त्यालाच अधिक दुःख मिळते आणि जो सुखात आहे त्याला तुम्ही दुःख देत नाही, असे का? हे भगवान, ही तुमची कोणती लीला आहे?
देवी पार्वती, या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी तुला माझ्यासोबत पृथ्वीवर जाऊन तेथील प्राण्यांची हालचाल जाणून घ्यावे लागेल. तेव्हाच तुला या प्रश्नाचे उत्तर मिळेल.
भगवान शिवांच्या म्हणण्यानुसार काही वेळानंतर माता पार्वती त्यांच्यासोबत पृथ्वीलोकात प्राण्यांचे हालचाल जाणून घेण्यासाठी निघाल्या. तेव्हाच वाटेत त्यांना एक गरीब पती पत्नी जाताना दिसले.
उर्मिला, काहीच समजत नाही आपल्या गरिबीचे दिवस कधी संपतील. त्या चंदनने पुन्हा एक नवीन जमीन विकत घेतली. सगळ्यांचे भाग्य सारखे नसते ग. त्यांच्या भाग्यात श्रीमंत लिहिली आहे, आपल्या भाग्यात नाही.
भगवानाची इच्छा असेल तर आपणही श्रीमंत होऊ जी. माहीत नाही कोणत्या मागील जन्मातील कर्मांची शिक्षा भोगावी लागत आहे ना.
न जाने आपण कोणते पाप केले होते.
हे महादेव, आपण या दोन्ही पती पत्नींना क्षणात श्रीमंत करू शकता. माझ्या म्हणण्यानुसार आपण त्यांना श्रीमंत करा. हे बिचारे किती दुखी आहेत.
देवी पार्वती, त्यांच्या भाग्यात आता श्रीमंत होणे लिहिलेले नाही.
महादेव, आपण त्यांना धन दिले तर त्यांची गरिबी दूर होईल, मग तेही श्रीमंत व सुखी होतील. कृपया त्यांची मदत करा प्रभू.
देवी पार्वती, मी तुझ्या इच्छेनुसार त्यांना धन प्रदान करतो, पण त्यांना ते मिळेल की नाही हे त्यांच्या कर्मावर अवलंबून आहे.
पार्वतीजींच्या म्हणण्यावरून भगवान शिवांनी सोन्याच्या नाण्यांनी भरलेली एक पोटली त्या रस्त्यावर ठेवली. पोटलीपासून काही अंतरावर उर्मिलाची नजर समोरून जात असलेल्या एका आंधळ्या व्यक्तीवर पडली.
सांगाजी, आपण गरीब आहोत म्हणून दुःखी आहोत, पण हा समोरील व्यक्ती तर नेत्रहीन आहे. एक गोष्ट कळत नाही की नेत्रहीन लोक कसे जीवन जगत असतील.
हो, मोठी कठीणाई होत असेल त्यांना. उर्मिला, या बेचाऱ्यांना.
चला आज आपणही डोळे मिटून अंध्यासारखे चालून पाहूया, पाहू कसे जगतात ते.
उर्मिला आणि सूरज डोळे बंद करून एकमेकांचा हात धरून चालू लागले. सोन्याच्या नाण्यांची भरलेली पोटली रस्त्यातच पडून राहिली आणि ते दोघे अगदी जवळून निघून गेले. मग भगवान शिव म्हणाले,
पाहिलेस का देवी पार्वती, त्यांच्या भाग्यात अजूनही गरिबीच लिहिली आहे. आपण काही दिवस पृथ्वीवर राहू. येथे मनुष्य रूप धारण करून तुझ्या मनातील सर्व शंका मी दूर करतो.
मग शिव पार्वती साधारण मनुष्याचे रूप घेता आणि ते पृथ्वीवर राहण्यासाठी येता. पार्वती चूल बनवण्यासाठी बाहेरून विटा घेऊन आल्या. चूल बनवण्यासाठी मला विटांची गरज आहे.
हे जीर्ण व तुटके घर दिसत आहे, यांच्या विटा माझ्या कामी येतील, ह्याच घेते. चूल तर तयार केली आहे, महादेव आता येतच असतील. अरे आपण आलात, हे बघा मी चूल तयार केली. पण आपण रिकाम्या हाताने का परतलात स्वामी? भोजन कसे बनेल?
देवी पार्वती, आता सामग्रीची काही गरज नाही, कारण ज्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी तू आली होतीस ते तुला स्वतःच मिळाले आहे.
मला काही कळले नाही स्वामी. माझ्या प्रश्नाचे उत्तर माझ्या समोरच आहे.
हो देवी पार्वती, तू हेच जाणू इच्छित होतीस ना की या पृथ्वीवर गरीब लोक अधिक का त्रस्त राहतात? बरं सांग, तू हा चूल बनवण्यासाठी विटा कुठून आणल्या?
प्रभू, या गावात अनेक अशी घरी आहेत ज्यांची देखभाल योग्य प्रकारे होत नाही. त्या जुन्या जीर्ण झालेल्या भिंतीतून मी विटा काढून आणल्या.
म्हणजे जी घरे आधीच खराब होती त्यांनाच तू अधिक खराब केलेस, जेव्हा की तू मजबूत घरांच्या भिंतीतूनही विटा आणू शकली असतीस.
प्रभू, जी घरे चांगली व सुंदर दिसत होती त्यांचे लोक आपल्या घराची देखभाल उत्तम प्रकारे करत आहेत. अशा सुंदर घरांचा नाश करणे मला योग्य वाटले नाही.
देवी पार्वती, काही दिवसांपूर्वी विचारलेल्या तुझ्या प्रश्नाचे उत्तर हेच आहे. ज्यांनी आपले जीवन चांगल्या कर्मांनी सुंदर केले आहे त्यांना दुःख कसे होणार? मनुष्याचे मागील जन्मातील कर्म त्याला या जन्मात भोगावेच लागतात आणि जर तो आपल्या या जन्माला व पुढील जन्मांना सुखी बनवू इच्छित असेल तर त्याने नेहमीच पुण्यकर्म करत राहावे, जेणेकरून त्यांची कर्मे त्यांच्यात जोडली जातील. तुला आठवते का तो मार्गात भेटलेला नेत्रहीन मनुष्य?
हो स्वामी, मला आठवते.
तो पहा देवी पार्वती, त्यांच्याकडे धन संपत्ती ऐश्वर्य यांची काही कमी नाही, पण त्यांच्या डोळ्यांचे औषध अशक्य आहे. हे त्याच्या मागील जन्माच्या कर्मांशी संबंधित आहे. त्याने मागील जन्मी जाणीवपूर्वक एका निरपराधाच्या डोळ्यांचा प्रकाश हिरावून घेतला होता, म्हणून या जन्मी तो नेत्रहीन झाला. पण त्याच्या काही पुण्यकर्मामुळे तो श्रीमंत झाला.
आणि ते गरीब पती पत्नी स्वामी?
देवी, ते दोघी मागील जन्मी एक कंजूस श्रीमंत सेठ दाम्पत्य होते, जे कधीही दान धर्म करीत नसत. म्हणून या जन्मी त्यांना गरिबी व दुःख लाभले, पण त्यांच्या चांगल्या कर्मामुळे त्यांचे पुढील जीवन सुखी होईल. या पृथ्वीवर कोणताही मनुष्य पूर्णपणे सुखी नाही देवी. प्रत्येकाकडे काही ना काही दुःख व समस्या आहेतच.
मला उत्तर मिळाले आहे स्वामी. या पृथ्वीवर सुखपूर्वक जीवन व्यतीत करण्यासाठी मनुष्याने स्वतः चांगली कर्मे करायला हवीत, जेणेकरून त्याला मागील जन्मातील वाईट कर्माचे फळ भोगावे लागू नये.
असे म्हणून माता पार्वती भगवान शंकरासोबत आपल्या रूपात कैलासावर परत गेल्या.